नमस्कार, T V six Marathi YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आपल्याला एकोणीसावा हप्ता कधी मिळेल याची माहिती आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते. तर चला आता वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. शेवटी आनंदाची बातमी आलीच, या दिवशी येणार पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता. तर बघा, खूप दिवसापासून आपल्याला एकोणीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा होती, आता ती प्रतीक्षा आपली संपलेली आहे. आता आनंदाची बातमी आलेली आहे की आता या दिवशी आपल्याला पी एम किसान योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे तो आपल्याला मिळणार आहे. आता तो कधी मिळणार आहे याची संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती आपण बघणार आहोत आणि जर आपल्याला पैसे मिळाले नसतील तर त्यासाठी काय करावं लागणार ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर बघा, शेतकऱ्यांच्या आर्थिक कल्याणासाठी सरकारने अनेक महत्त्वपूर्ण योजना राबवल्या आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे शेतकरी कल्याण योजना, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये अनुदान दिले जाते. तर बघा, या योजनेअंतर्गत काय होतं की आपल्याला दरवर्षी दर वर्षाला आपल्याला सहा हजार रुपये अनुदान दिले जाते या पी एम किसान योजनेच्या माध्यमातून. आता आपण या योजनेची सविस्तर माहिती, एकोणीसाव्या हप्त्याबद्दल महत्त्वपूर्ण असे अपडेट आणि लाभार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना जाणून घेणार आहोत. तर बघा, आता आपण काय करणार आहे की जो आपला एकोणीसावा हप्ता आहे याबद्दल महत्त्वाचं असं अपडेट बघणार आहोत आणि त्याचबरोबर लाभार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या ज्या सूचना आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा, आता शेतकरी कल्याण योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला वार्षिक सहा हजार रुपयांचे अनुदान दिले जाते. तर बघा, शेतकरी कल्याण योजनेअंतर्गत प्रत्येक जे पात्र शेतकरी आहे, शेतकरी मित्र आहे, अशा प्रत्येकांना दर वर्षाला सहा हजार रुपयांचे अनुदान दिले जात आहे. ही रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये वितलेली विभागली जाते, प्रत्येकी दोन हजार रुपये. तर बघा, ही जी रक्कम आहे ती तीन समान हप्त्यांमध्ये विभागली जाते, म्हणजे आपल्याला प्रत्येकी दोन हजार रुपये मिळते दर दोन ते तीन महिन्यानंतर. हे हप्ते चार महिन्यांच्या अंतराने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. तर बघा, हे जे हप्ते आहे दर चार महिन्यांच्या अंतराने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाते. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक धैर्य देणे आणि त्यांच्या शेतीशी संबंधित खर्चांना हातभार लावणे आहे. तर बघा, या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे की जे शेतकरी आहे या शेतकऱ्यांना धैर्य देणे आणि त्यासोबत ते शेतीशी संबंधित सर्व जे खर्च आहे या खर्चांना हातभार लावणे हा या योजनेच्या मागचा सरकारचा हेतू आहे. आता अठराव्या हप्त्याचे यशस्वी वितरण. आता बघा, आता आपल्याला एकोणीसावा हप्ता मिळणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत, पण जो आपल्याला अठरावा हप्ता भेट भेटलेला आहे यामध्ये यशस्वी वितरण कसे झाले ते जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण एकोणीसाव्या हप्त्याबद्दल सुद्धा माहिती बघणार आहोत की तो आपल्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे. बघा, सरकारने नुकताच अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलेला आहे. तर बघा, सरकारने काय केलेलं आहे की नुकताच जो अठरावा हप्ता आहे तो पाच ऑक्टोबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. या हप्त्यामुळे लाखो शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा आणि शेती खर्च भागवण्यास मदत झालेली आहे. तर बघा, या हप्त्यामुळे काय झालेलं आहे की जे शेत लाखो शेतकरी आहे, या शेतकऱ्यांना काय झालं की जे दैनंदिन गरजा आहे त्यांच्या आणि शेती जे खर्च आहे तो भागवण्यास या हप्त्यामुळे काय झालेली मदत झालेली आहे. वेळेवर मिळालेल्या या अनुदानामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. तर बघा, त्यांना वेळेवर हे पैसे मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये यामध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे. आता बघा, एकोण एकोणीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आणि महत्त्वपूर्ण माहिती. आता आपण एकोणविसाव्या हप्त्याबद्दलची माहिती बघणार आहोत आणि काही महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे ती आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, जेणेकरून तुम्हाला जी सर्व माहिती आहे ती क्लिअरली स्पष्ट होऊन जाईल. जर आता आपल्याला जर सरकारने अनाऊन्स केलं की एकोणीसावा हप्ता आपल्याला भेटणार आहे, पण जर तुमच्या काही अडचणी असतील, जर तुमची काही ई के वाय सी होईल नसेल, तर असं काही असेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. त्यामुळे काय आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आपण ई के वाय सीबद्दलसुद्धा माहिती जाणून घेणार आहोत. बघा, मागील वर्षाच्या अनुभवावर आधारित एकोणीसावा हप्ता जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत वितरित होण्याची शक्यता आहे. तर बघा, इथे क्लिअरली काय सांगितलं आहे की जो मागील वर्षाचा अनुभव आहे या अनुभवावरून जो आपला एकोणीसावा हप्ता आहे हा जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या या कालावधीत वितरित होण्याची शक्यता आहे. म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याच्या आत तुमच्या खात्यामध्ये हे दोन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. सरकारने या हप्त्याच्या वितरणाची तयारी आधीपासूनच सुरू केलेली आहे. तर बघा, सरकारने काय केलेलं आहे की या वितरणाची जी तयारी ही आधीपासूनच सुरुवात केलेली आहे, जेणेकरून पुढे त्यांना काही अडचण येणार नाही. तर बघा, मी तुम्हाला सांगितलेल्याप्रमाणे ई के वाय सीची आवश्यकता काय आहे. आपल्याला जर एकोणीसावा हप्ता पाहिजे असेल तर आपल्याला ई के वाय सी करणे गरजेचे आहे. आता त्याची नेमकी आवश्यकता कशामध्ये भासू शकते ते आता जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, एकोणवीसावा हप्ता मिळवण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही प्रक्रिया लाभार्थ्यांची पात्रता सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक आहे. तर बघा, एकोणीस हप्ता जर आपल्याला पाहिजेत असेल, जर आपल्याला तो मिळवायचा असेल तर यासाठी ई के वाय सी जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करणे अत्यंत गरजेचे आहे, इम्पॉर्टंट आहे. ही प्रक्रिया लाभार्थ्यांची पात्रता सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक आहे. ई के वाय सी नसलेल्या लाभार्थ्यांचे हप्ते थांबवले जाऊ शकतात, म्हणून ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे आवश्यक आहे. तर बघा, इथे क्लिअरली काय सांगितलेलं आहे, जर तुम्ही जर ई के वाय सी केलेली नसेल तर तुम्हाला जो पुढचा हप्ता आहे, एकोणवीसचा हप्ता जो तुम्हाला भेटणार आहे तो हप्ता तुम्हाला भेटणार नाही, तुमचा हप्ता तो थांबवून ठेवण्यात येईल. म्हणून ही जी प्रक्रिया आहे ही आपल्याला वेळेच्या आतच पूर्ण करायची आहे. म्हणजे काय होईल की जर आपण सरकारने जर अनाऊन्स केलं की आता एकोणीस हप्ता तुम्हाला भेटणार आहे तर तो लगेच आपल्या खात्यामध्ये जमा होणार. आता आधार लिंकिंगचे महत्त्व, त्यानंतर आता ई के वाय सी तर झाली आपली, पण आता जे आधार लिंक आहे त्याचं महत्त्व काय आहे ते सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, योजनेचा लाभ निर्विघ्नपणे मिळविण्यासाठी बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे अनिवार्य आहे. तर बघा, जर आपल्याला या योजनेचा लाभ कोणतीही अडचण न येता घ्यायचा असेल तर यासाठी आपले जे बँक खाते आहे ते आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे, अनिवार्य आहे. यामध्ये कोणताही बदल होणार नाही. या लिंकिंगमुळे काय होणार आहे की अनुदान थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, जर तुमचं आधार लिंक असेल तर जी रक्कम आहे शे जे सरकार अनुदान पाठवते ते थेट तुमच्या खात्यामध्ये लगेच जमा होईल, कोणतीही अडचण न येता. चुकीच्या खात्यात रक्कम जमा होण्याची शक्यता कमी होते. वितरण प्रक्रिया जलद आणि सुरळीत होते. तर बघा, जे सरकार तुम्हाला पैसे टाकते ते लगेच तुमच्या अकाउंटमध्ये लगेच येऊन जाते आणि सुरळीत सर्व होऊन जाते. त्यानंतर लाभार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना. आता लाभार्थ्यांसाठी महत्त्वाच्या अशा कोणत्या सूचना आहे ते सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, शेतकऱ्यांनी त्यांचे बँक खाते नेहमी अद्ययावत ठेवावे. यामध्ये खालील बाबींचा समावेश आहे. बँक खात्याची माहिती अचूक असणे. तर बघा, आपल्याला काय करायचे, जे आपल्या बँक खात्याची जी माहिती आहे ती अचूक अशी भरायची आहे. मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक असणे गरजेचे आहे. जो आपला मोबाईल नंबर आहे, जो आपण नेहमी मोबाईल वापरतो, त्या मोबाईल नंबरचा नंबर आपल्या बँक खात्याशी लिंक असणे सुद्धा गरजेचे आहे. खात्यात किसान शिल्लक ठेवणे. तर बघा, खात्यामध्ये काही रक्कम शिल्लक ठेवणे सुद्धा गरजेचे आहे. त्यानंतर पासबुक नियमित अपडेट करणे. तर बघा, पासबुकसुद्धा नेहमी अपडेट ठेवायचे आहे. दर महिन्याला दोन महिन्याला आपल्याला चेक करत राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे जेणेकरून आपल्याला पैसे लगेच मिळते. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सर्व नियम आणि अटींचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. यामध्ये वेळेत के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे, आधार लिंक अद्ययावत ठेवणे, आवश्यक कागदपत्रे सादर करणे, त्याचबरोबर नियमित बँक व्यवहार करणे. तर अशी ही माहिती होती. जर आपल्याला एकोणीसावा हप्ता पाहिजे असेल तर आपल्याला हे सर्व जे नियम आहे या सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करायचे आहे. आधार लिंक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ई के वाय सी प्रक्रियासुद्धा करून घ्यायची आहे. आणि आता जो आपल्याला एकोणीसावा हप्ता भेटणार आहे तो कधी भेटणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला क्लिअरली सांगितलेलं आहे. जानेवारी फेब्रुवारीच्या मधात तुम्हाला एकोणीसावा हप्ता मिळून जाईल. तर अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया एका पुढच्या नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद.